ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीने जालना सी एस एम डी वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवत रवाना केले या ट्रेनचे कल्याण स्थानकात शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले यावेळी ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी करत आनंद व्यक्त केला वंदे भारतच्या मोटरमनला पुष्पगुच्छ देऊन त्यांना गौरवण्यात आलं त्याचप्रमाणे कल्याणमधील रेल्वे शाळेतील शेकडो विद्यार्थी देखील यावेळी उपस्थित होते या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसह शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे शहर प्रमुख रवी पाटील भाजपचे शशिकांत कांबळे युवा मोर्चाचे वैभव गायकवाड आदींसह शिवसेना भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते नरेंद्र मोदीजींच्या सरकारचं मनापासून भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या वतीनं आम्ही अभिनंदन करतो आणि या ठाणे जिल्ह्याच्या वतीनं कल्याण डोंबिवलीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हाला आज नवीन एक वंदे भारत ट्रेन दिली आहे आपण बघितलं असेल तर पूर्वी मुंबई शिर्डी वंदे भारत ट्रेन आहे मुंबई सोलापूर वंदे भारत ट्रेन आहे त्यामुळं नागरिकांचा एवढा मोठं त्यामध्ये उपयोग आणि फायदा झाला आहे याच मागणीनुसार त्यांनी आता जालन्यावरनं मुंबई मुंबई ते जालना अशी एक नवीन लोकल ट्रेन दिली आहे वर्षाच्या शेवटी आणि वर्षाच्या सुरुवातीला हे जे त्यांनी गिफ्ट आम्हाला दिले ते गिफ्ट आम्ही कधीच विसरू शकणार नाही आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण जर बघत असेल तर राज्यामध्ये एकनाथ शिंदेसाहेब असतील देवेंद्रजी असतील अजित दत्त असतील राज्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी आणि केंद्रातले सगळे प्रमुख पदाधिकारी विकासाचंच राजकारण आपल्याला बघायला मिळते आणि आज ह्या ट्रेनचा आम्ही स्वागत केलं सर्वांनी खूप फायदेशीर गोष्ट आहे आहेब जे स्वागत करण्यासारखीच ती गाडी या ठिकाणी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी भाई यांनी या गाडीचं आज लोकार्पण केलेलं आहे आणि जालना टू मुंबई ही गाडी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे अशा परिस्थितीमध्ये मा मराठवाड्याचा विकासाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी या गाडीची जी सोय करण्यात आलेली आहे ती अतिशय प्रभावीपणे मराठवाड्याच्या विकासाला साथ देणारी आहे आणि ही ट्रेन एक त्या मराठवाड्याचं भविष्य घडवणार आहे जेणेकरून या देशाचं जे नेतृत्व करत आहे प्रधानमंत्री साहेब यांनी मोठ्या विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री या कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील कपिल पाटील साहेब असतील केंद्रीय मंत्री या सगळ्यांनी कल्याण हा जो आपला थांबा आहे हा या ठिकाणी या गाडीला मिळाल्यामुळे आम्ही खास करून या नववर्षाच्या आम्ही स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्व शिवसेना भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत आणि मोठ्या जोल्लशात आपण पाहिलं असेल की या ठिकाणी स्वागत झालेलं आहे कुणाल मात्रे मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा